चला मग जाणून घ्या की यावर्षी गणेश स्थापना आपल्याला कोणत्या शुभ मुहूर्तावर करायची आहे, तसंच यावर्षी चतुर्थीची तिथी काय असणार आहे. तर चतुर्थीची तिथी सव्वीस ऑगस्ट मंगळवारी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटाला चालू होणार आहे आणि समाप्ती सत्तावीस ऑगस्ट बुधवारी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटावर होणार आहे. तर चतुर्थीमध्ये चंद्रदर्शन केलं खूप शुभ मानलं जातं. तर सव्वीस ऑगस्ट मंगळवारी आपण चतुर्थीचं व्रत करायचं आहे, परंतु या चतुर्थीला म्हणजे भाद्रपदच्या चतुर्थीला चंद्रदर्शन करायचं नाहीये, कारण हीच चतुर्थी अशी आहे ज्याच्यामध्ये चंद्रदर्शन केलं जात नाही. तसंच गणेश स्थापना आपल्याला सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवारी करायची आहे, कारण वरद चतुर्थी आणि गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट बुधवारी आलेली आहे. तसंच या दिवशी भद्रा पण चालू होत आहे, परंतु ही भद्रा शुभ आहे. तसंच भद्राचा समय सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी चालू होणार आहे, ते समाप्ती दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटावर होणार आहे. तुम्ही या भद्रामध्ये देवपूजा सुद्धा करू शकतात. तसंच गणेश स्थापनाचं शुभ मुहूर्त आहे म्हणजे रवियोग सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी चालू होणार आहे, ते संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटापर्यंत आहे आणि विजय मुहूर्त दुपारी दोन एकतीस ते तीन बावीस पर्यंत आहे. चतुर्थीची तिथी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटावर समाप्त होत आहे, म्हणून आपल्याला गणेश स्थापना या शुभ मुहूर्तमध्ये करायची आहे.